नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दिनांक 20/5/2025 पूर व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अनिलकुमार खेडकर यांनी आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या प्रात्यक्षिकाची पाहणी केली. पूरस्थिती उद्भवल्यास तात्काळ प्रतिसाद देता यावा यासाठी तयारी ठेवावी, तसेच आवश्यक साहित्य सुसज्ज ठेवण्याच्या सूचना त्यांनी आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करणारी वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांना उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्या. तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सर्व आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी आज नरसिंहवाडी येथील कृष्णा पंचगंगा संगमावर श्री दत्त मंदिर घाटाजवळ सर्व साहित्याची तपासणी व चाचणी करण्यात आली. 20 मे दिवशी प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. या प्रशिक्षणामध्ये तालुका प्रशासनाकडे उपलब्ध असलेले सर्व साहित्य जसे की inflatable rubber motor boat, life jacket, life ring, rope, emergency light इत्यादींच्या साहाय्याने पूरव्यवस्थापनाचे सखोल प्रशिक्षण दिले जात आहे. यावेळी पाण्यात बुडणाऱ्याला वाचवणे, दोरीच्या साहाय्याने बचाव करणे, बोटीने शोधमोहीम राबवणे, बोट उचलल्यास बचाव कार्य कसे करावे आदी प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. या कार्यक्रमात तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तहसीलदार अनिलकुमार केळकर साहेब यांनी प्रशिक्षणस्थळी भेट देऊन साहित्याची पाहणी केली आणि उपस्थित स्वयंसेवकांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी कृष्णा पंचगंगा संगम ठिकाणी नदीतील प्रात्यक्षिके बोटीद्वारे पाहिले. चालू तालुका व्यवस्थापन अधिकारी तहसीलदार साहेब यांनी म्हणाले की जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत आपत्तीचा सामना करण्यासाठी अत्याधुनिक साधन सामग्री उपलब्ध आहे. प्रशासन आणि आपदा मित्र सज्ज असून आता लोकांमध्येही जलद प्रतिसादाबाबत जागरूकता निर्माण होणे गरजेचे आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी बचाव कार्याचे योग्य प्रशिक्षण आवश्यक आहे. या आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणात आपत्ती साधनांचा वापर करून स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. LOKSANDESH NEWSसाठी आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.